मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, Nashik.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे, आपण पाहता Sarthak News. Nashik महापालिका प्रभागाची रचना ही लवकरच जाहीर होणार आहे. सातपूर विभागातून एक महत्त्वाची बातमी मी आपल्या समोर देत आहे. सातपूर विभागात भाजपचे टेन्शन वाढणार. येणाऱ्या नाशिक महापालिका निवडणुकीमध्ये शंभर प्लस जागा जिंकण्याचा नारा देणाऱ्या भारतीय जनता पार्टी या पक्षाचे सातपूरमध्ये टेन्शन वाढले आहे. सन दोन हजार सतरा मध्ये झालेल्या नाशिक महापालिका निवडणुकीमध्ये भाजपाचे सातपूर विभागामध्ये नऊ नगरसेवक निवडून आले होते. या नऊ नगरसेवकांमध्ये प्रभाग क्रमांक नऊ मधून श्री दिनकर अण्णा पाटील, श्री रवींद्र धिवरे, सौ हेमलता दिनकर कांडेकर, सौ वर्षा भालेराव, तर प्रभाग क्रमांक दहा मधून श्री शशिकांत जाधव, कैलासवासी श्री सुदामदादा नागरे, सौ माधुरी गणेश बोलकर, सौ पल्लवी स्वप्नील पाटील आणि प्रभाग क्रमांक सव्वीस मधून सौ अलका आहिरे हे भाजपचे नऊ नगरसेवक त्यावेळी हे नऊ नगरसेवक निवडून आले होते. या नऊ नगरसेवकांपैकी श्री शशिकांत जाधव, सौ माधुरी गणेश बोलकर, सौ हेमलता कांडेकर, सौ अलका आहिरे, सौ वर्षा भालेराव हे पाच नगरसेवक भारतीय जनता पार्टीमध्ये आहेत. तर श्री दिनकर अण्णा पाटील आणि रवींद्र धिवरे हे मनसेत आहे. पल्लवी स्वप्नील पाटील आणि श्रीमती इंदुबाई सुदामदादा नागरे हे शिवसेनेत आहेत. भाजपाला प्रभाग क्रमांक आठ, नऊ, दहा आणि अकरा तसेच सव्वीस अशा प्रभागांमध्ये सक्षम उमेदवार शोधून निवडून आणणे फार गरजेचे आहे. सध्याची स्थिती पाहता प्रभाग क्रमांक नऊ मध्ये भाजपला नवीन ऊर्जा निर्माण करावी लागेल. भाजपाला संपूर्ण सातपूर विभागामध्ये शक्तीपणाला लावी लागेल. प्रभाग क्रमांक आठ मध्ये तर एक हाती शिवसेनेचे वर्चस्व आहे. प्रभाग क्रमांक आठ, नऊ, दहा आणि अकरा तसेच सव्वीस अशा प्रभागांमधून सक्षम उमेदवार शोधावे लागतील. प्रभाग क्रमांक आठचा विचार केल्यास या ठिकाणी श्री विलास अण्णा शिंदे यांचा करिश्मा दिसून येतो. प्रभाग क्रमांक आठ मध्ये शिवसेनेचा पॅनल तयार असल्याच्या चर्चा आहेत. प्रभाग क्रमांक नऊ मध्ये तर श्री दिनकर अण्णा पाटील यांचे वर्चस्व दिसते. प्रभाग क्रमांक दहाचा विचार केल्यास या प्रभागात श्री शशिकांत जाधव आणि सौ माधुरी गणेश बोलकर हे दोन्ही नगरसेवक भाजपमध्ये आहे. मात्र त्यांच्या जोडीला पुन्हा दोन नवे आणि सक्षम उमेदवार देऊन निवडून आणावे लागतील. प्रभाग क्रमांक दहा मध्ये फार मोठी रस्सीखेच आहे. तब्बल सत्तावीस जण भाजपकडून इच्छुक आहेत. ज्या चार जणांना उमेदवारी मिळेल त्यांना इतरांपासून फार मोठा धोका निर्माण होणार आहे.
प्रभाग क्रमांक सव्वीस मधील एकमेव भाजपा नगरसेविका सौ अलका आहिरे आहेत. अलका आहिरे यांच्या जोडीला तब्बल तीन उमेदवार सक्षम आणि चांगले भाजपला प्रभाग क्रमांक सव्वीस मधून शोधावे लागतील. प्रभाग क्रमांक सव्वीस मध्ये भागवत आरोटे, मधुकर जाधव, निवृत्ती इंगोले, सौ हर्षदा गायकर यांचा शिवसेनेचा पॅनल तयार असल्याच्याही चर्चा दिसून येते. प्रभाग क्रमांक अकरा मध्ये भाजपला मोठी शक्ती निर्माण करावी लागणार आहे. या ठिकाणी चारचा पॅनल करणे फार अवघड दिसत आहे. दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीमध्ये आमदार सौ सीमाताई हिरे व भाजपाचे शहराध्यक्ष सुनील केदार यांना सातपूर विभागात मोठ्या प्रमाणात लक्ष द्यावे लागेल, नाहीतर दोन हजार सतरा मध्ये नगरसेवकांची जी नऊ संख्या होती ती पुन्हा मिळवणे सुद्धा अवघड दिसत आहे. आमदार सौ सीमाताई हिरे यांचे सातपूर आणि पश्चिम विधानसभा मतदारसंघामध्ये चांगले काम आहे. मात्र महापालिका निवडणूक ही स्थानिक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मतदार यांच्या भरोशावर होत असते. त्यामुळे आमदार सौ सीमाताई हिरे यांना जीवाचे रान करून सातपूर विभागामध्ये जास्तीत जास्त नगरसेवक निवडून आणावे लागतील. घोडा मैदान फार जवळ आहे. डिसेंबर अखेर महापालिका निवडणूक होणार आहे. उरलेल्या काही दिवसात भाजप पदाधिकाऱ्यांनी सातपूरकडे लक्ष देणे फार गरजेचे आहे, नाहीतर सातपूर भाजपचे टेन्शन वाढेल हे मात्र खरे आहे. सध्या भाजपाचे तिकीट घ्यायचे आणि निवडून यायची अशी जी मानसिकता भाजप पदाधिकाऱ्यांची झाली आहे ती मानसिकता बदलावी लागेल. जिंकून येण्यासाठी प्रयत्न करावे लागतील असे चित्र सातपूरमध्ये आहे. भाजपला सातपूरमध्ये निवडून आणण्यासाठी आमदार सौ सीमाताई हिरे आणि नाशिक पदाधिकाऱ्यांना लक्ष घालावे लागेल.
सार्थक न्यूजसाठी मी योगेश घुगे, सातपूर, नाशिक. ही बातमी आपल्याला आवडल्यास असेल शेअर करा, लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला काही प्रतिक्रिया व्यक्त करायच्या असेल तर माझ्या वैयक्तिक नंबरला अवश्य पाठवा. धन्यवाद.